जाऊ मिळोनी बाजाराला पहाटेच्या पारा, जाऊ मिळोनी बाजाराला पहाटेच्या पारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा. चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा. जाऊ मिळोनी बाजाराला पहाटेच्या पारा, जाऊ मिळोनी बाजाराला पहाटेच्या पारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा. चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा, चला दही दूध विकायला हिरा चंदाने तारा.
अगं काय गं म्हटलं राधा?
अगं का ग म्हटलं चंद्रा?
अगं माझं तुला ठाऊक आहे का ग?
अगं सांगितल्याशिवाय कसा कळणार?
अगं माझा विचार असे आपण पोर बिर म्हणून मथुरेच्या बाजारी जायचं बघ.
अगं माझा तो विचार आहे बघ, पण आपल्यात कोणतरी शांत्याची गवळण पाहिजे बघ.
अगं आला बघ लक्षात, त्या वरच्या मावशीला हाक मार पाहू.
अगं तिथं आणि माझं कालच भांडण झाले बघ, तिथलाच मार पाहू.
मारते हा मावशी, अगे मावशी.
अगं आले ग आले, थांबा थोडं. गवळ्या घरी पोपट उठला, मावशीचा धीर खचला. गवळ्या घरी पोपट उठला, मावशीचा धीर खचला. थांबाले पोरीनो तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला, तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला. तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला, तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला. गवळ्या घरी पोपट उठला, मावशीचा धीर खचला. गवळ्या घरी पोपट उठला, मावशीचा धीर खचला. थांबाले पोरीनो तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला, तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला. तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला, तुमच्या गेला राजे तुमच्या जोडीला.
अगं पोरीनो, एवढ्या घाई गडबडीने कशाला बरं हाक मारली?
अगं मावशी, तुला बोलण्याचे कारण म्हणजे आम्ही सर्व पोरी पोरी मुली मथुरेच्या बाजारात जायचं ठरवलंय बघ.
अगं बाजार बाजार बाजार, नेहमीचा बाजारच बघ. आपण ज्या ज्या वेळेला बाजारात तो त्या त्यावेळी कृष्ण व सवंगडी येऊन आपल्या दयाची नासडी करतात. म्हणून मी एक युक्ती आणली आहे.
ती कोणती?
आपण दयाचा साठा राधेच्या घरी करायचा, त्याचा मागावा काढत कृष्ण व सवंगडी येतीलच. तेथे त्यांना पकडायचे, मार मार मारायचे आणि नंदराजांकडे घेऊन जायचे. कशी गवडली ती?
फारच छान.
तर भरलेले माठ मागे घ्या.
ठीक आहे.
Hello hello hello
Hello Ajay Tambatkar, Ajay Tambatkar यांकडून मावशीसाठी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घेतलं पाहिजे. अजय
लाल लाल मिरचीला हिरवा हिरवा देठ, लाल लाल मिरचीला हिरवा हिरवा देठ.
अजय
अजय, तुला जर या मावशीची खरंच आठवण येत असेल ना तर उद्या देवरूख स्टँडला येऊन भेट.
हॅलो. त्याचप्रमाणे विजय तांबटकर, विजय तांबटकर यांना देखील ही मावशी फारच आवडलेली आहे. त्यांनी एकशे एक रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील नाव घ्यायचं आहे. विजय.
गाजराच्या हलव्यात खोबरं टाकते किसून, गाजराच्या हलव्यात खोबरं टाकते किसून, विजयच्या मांडीवर पेढे खाते बसून.
हॅलो. त्याचप्रमाणे आमेश तांबटकर, आमेश तांबटकर यांकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील नाव घेतलं पाहिजे. आमेश.
साखरेचे पोते सुईने वसवले, साखरेचे पोते सुईने वसवले, अमेशने मला पावडर लावून फसवले.
आमेश. तर या सर्व बक्षीसदात्यांचे आम्ही भारी भारी आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ये
हॅलो. हॅलो. आराध्या मोबारकर.
अहो पोटी बाळ जन्मला गातो त्याची गाथा, वसुदेवा पिता धन्य देवकी माता. अहो पोटी बाळ जन्मला गातो त्याची गाथा, असा आनंदाचा बाळ दृश्य जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दृश्य जनांचा काळ.
असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ.
वसुदेव पिता धन्य देवकी माता, वसुदेव पिता धन्य देवकी माता, पोटी बाळ जन्मला गातो त्याची गाथा, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ.
असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ.
गोकुळात खेळे हरी गोपगड्यांचा खेळ करी,
गोपागड्याचा खेळ करे, गोपागड्याचा खेळ करे,
गोकुळात खेळे हरी गोपगड्यांचा खेळ करी,
गोपागड्याचा खेळ करे, गोपागड्याचा खेळ करे.
वसुदेव पिता धन्य देवकी माता, वसुदेव पिता धन्य देवकी माता, पोटी बाळ जन्मला गातो त्याची गाथा, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ.
असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ, असा आनंदाचा बाळ दुष्ट जनांचा काळ.
तीन चार सप्त पाताळ पाहत काय सारा निरंकार कंसासारखं उन्मत्त राक्षस या भूतावर माजले. आम्हा गोरगरिबांचे छळ करू लागले, पाच लातून ध्वनी ऐकू लागले. भक्तजनांनो थांबा, आपापल्या जागी स्वस्त बसा. देवकी मातेच्या पोटी आटोबा कृष्ण जन्माला येत आहे, तोच तुमचे रक्षण करी आणि तोच तुम्हाला म्हणतात भगवान श्रीकृष्ण. बोला पुंडलिक
हार विठ्ठल.
काय चमत्कार नित्यनेमी दैदूत खोंद करणी आज मग तुझी माझा न जाता सारा दैदाचा साठा राधेच्या घरी ठेवला आहे, तो आपल्याला चोर करण्यासाठी जायचं आहे. चोर करण्यासाठी जायच्या आधी प्रथम परंतु सोंगडीला बोलून घेतले पाहिजे. अरे आपल्या अरे बोबड्या,
आलो देवा आलो, चल वाकड्या चल रे बोबड्या, चल वाकड्या चल रे बोबड्या, कारे देवानी आमच्या देवानी आग मारिली फुलाला, कारे देवानी आग मारिली फुलाला.
देवानी
वाकड्या चल रे बोबड्या, चल रे बोबड्या, कर देवानी आग मारिली फुलाला, अरे देवानी आग मारिली फुलाला.
देवानी
काली कपिला काय माझी चुकली वरीच्या याडाला, काली कपिला काय माझी चुकली वरीच्या याडाला, तिला शोधिता काटा लुटला पायाला, तिला शोधिता काटा लुटला पायाला. कर देवानी हाक मारी फुलाला, अरे देवानी हाक मारी फुलाला.
देवानी हाक मारिली फुलाला, देवानी हाक मारिली फुलाला.
देवांचरणी नमस्कार असो.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, आम्हाला एवढ्या घाई गडबडीने कशाला हात मारलेला?
अरे वाकड्या, अरे बोबड्या, चल ना पण तुमच्या जोडदा पेंदोट त्या प्रथम बोलून घ्या.
हा हा
ठीक आहे देव बाप्पा, ऐकलास काय कामगिरी?
काय
ऐकलास?
कामगिरी ऐकली मग
होय, ऐकलीस? काय सांगितलं आणि
काय सांगितलं आणि नाही ऐकलेलं.
कामगिरी ऐकलीस म्हणतो आणि
अरे ह्या कानानं ऐकली आणि इकडनं गेली.
असं आहे काय?
मग
अरे देवबाप्पाने आपल्याला मोठी कामगिरी सांगितली.
कसली?
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिका थाट साठ तरुणी मथुरच्या बाजारात चालले, त्यांना अडवायची कामगिरी देवबाप्पाने तुला सांगितले.
हा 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 अरे जाईत ना मग ते आपल्याला काय करायचे?
जायचं म्हणजे आपल्याला काय करायचंय?
मग
अरे देवबाप्पाचा हुकूम आहे.
हा देव बाप्पांचं पण हबघ मला काही ही कामगिरी जमणार नाही.
हा मग हा
काय तुला आपली करायची असेल तू कर,
तुला जमणार नाही, तुला जमणार नाही म्हणतोस, मला काय झेपणारच नाही.
मग तुला झेपणार नाही मग ही कामगिरी करणार कोण?
छे, करणार कोण? बघ आता तूच काय तर बघ, ठरव.
काय बा मला काय जमण्यातलं नाही.
तुला जमणार नाही.
छे!
हा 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 माझ्या लक्षात आलं, माझ्या जोडीचा पेंद्या आहे बघ, बालपणीचा पेंद्या, हा लंगडा, तो कामगिरी करेल बघ.
काय काय? हा लांगडा लांगडा तो. हा होय काय?
होय होय होय.
अरे बाहुल्या, आपण चांगल्या पायात आहे तरी कामगिरी होणार नाही.
हा मग
आणि हा लंगडा काय करणार?
लंगडी माणसं लय हुशार असतात हे काम करण्यात, माहिती आहे का तुला?
काय म्हणतोस काय?
हा मग हाक मार त्याला.
होय काय? मग काय हाक मारतोस मग?
मी मारू म्हणतोय, मारतो हा.
हा
अरे ए पेंद्या रे पेंद्या, काय मग?
ए तसा येणार नाही का? मी त्याला घेऊन येतो.
हा लवकर घेऊन ये, जा जा जा.
ये!
कुठं करतो तू ये सुई कुठं करतो?
ये वागल्या, अरे कशाला?
अरे लवकर ये, लवकर ये. कशाला म्हणजे? अरे दही दूध खायचं आपल्याला.
काय म्हणतोस काय?
हा हा हा
आलो आलो, मी जरा देवाची पूजा करतो येतो. हा हा आलो आलो.
पण लवकर ये, लवकर ये.
आले का आले वागल्या बोबल्या मला हाक मारिला. अरे का रे वागड्या बोबड्या मला हाक मारिला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला. काले वागड्या बोबड्या मला हाक मारिला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला. अरे काले वागल्या बोबड्या मला हाक मारिला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला. काले वागड्या बोबड्या मला हाक मारिला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला. आले काली गतीला गाये चुकली वरच्या त्या लालाला,
हा हा हा
आणि तिला शोधिता शोधिता काटा दुखला माझ्या पायाला.
तुला घुसला असणार, मोडला माझ्या पायात.
अला कसला काटा घुसलाय?
कलकीचा असेल, कलकीचा.
आणि कहाले वागले हा बोबल्या मला हाक मारीला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला. काने वाकल्या बोबल्या मला हाक मारीला, धावत आलो आलो तुमच्या जोडीला.
अरे
अल्ल म्हणजे काय?
ए
कशाला मला बोलवला रे?
काय
मला बोलवला कशाला?
अरे तुला बोलवलेलं म्हणजे तुला इथं यायला उशीर का झाला आधी सांग आधी आम्हाला.
अरे माझ्या पोरग्याच्या शाळेत दिला ना मी, म्हणून मला उशीर झाला.
काय
पोरग्या शाळेत गेलास
होय.
का रे?
अरे काय झालं माहितीये काय, त्याची शाळेत होतं इन्स्पेक्शन.
काय झालं? हा
तर काय ते मोठी सर येतात ते माहिती, ते इंग्रजीचं होतं इन्स्पेक्शन.
हा हा होय काय?
हा ते इन्स्पेक्शन होतं.
हा हा
तर सगळ्या पोरांना विचारलं एबीसीडी कोणाला कोणाला येते, सगळ्या हात वर केला नाही.
हा होय ना?
माझ्या पोरग्यानं पण हात वर केला.
हा
मास्तरानं काय केला, माझ्या पोरग्याच्या मित्राला उठवला.
काय केला? हा
मित्राला म्हणाला सांग रे एबीसीडी सांग.
हा
त्यानं सुरुवात केला A B C D E F G H. H म्हणताना जरा थांबला.
हा
तर माझा पोरगा म्हणाला राय घाल राय घाल असं म्हणाला.
ए काय घाल?
अरे एबीसीडीतला
हा एबीसीडीतला आहे.
हा
एबीसीडीतला आय घाल असं म्हणाला.
होय काय?
तर मास्तराला आला राग.
हा
तर मास्तर म्हणाला ए तू तू आणि तू सांग एबीसीडी.
तू उठ उठ उठ.
हा
तर माझा पोरगा म्हणाला ए फॉर ए फॉर म्हणाला अभ्याची बायको.
हा हा
बरोबर बरोबर.
मग बी फॉर बी फॉर म्हणाला बब्याची बायको.
बाब्याची
हा सी फॉर सी फॉर म्हणाला चम्याची बायको. डी फॉर डी फॉर म्हणाला डम्याची बायको.
होय काय?
असा हा डम्या असा पुढं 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 गेला यमापर्यंत.
दमे दम्या होय काय?
हा
एम फॉर एम फॉर म्हणाला मन्याची बायको.
होय नाही?
हा मास्तर जरा कन्फ्युज झाला, म्हणाला सगळं विचारलं
हा
होय नाही का काय?
तर सगळं येतंय.
होय.
म्हणून मास्तरने काय केलं, लगेच उलटा प्रश्न विचारला.
काय केला? हा
एमच्या नंतर डायरेक्ट त्याला डब्ल्यू विचारला. म्हणाला डब्ल्यू फॉर डब्ल्यू फॉर म्हटल्यावर माझ्या पोरग्याची झाली चड्डी झाली पिवली.
होय नाही?
मग
होय नाही तर काय?
ह्याच्यासारखी ह्याच्यासारखी.
मग हा तर हा त्याला म्हणा नेमकं दिसतो तर या यम म्हणजे मण्याच्या बायकोसारखी दिसती, पण ती अशी डेंगा का वर झालेली
हा काय
असं केला. म्हणून मला जास्त काय बोलला मी.
काय म्हणतोस काय?
वा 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 वा, पण पोरगा तुझा लय हुशार हा.
मग
लय हुशार पोरगा तुझा.
तिकडनं त्याला घरात आणला.
हा
घरात आणला म्हटलं चल घरात.
हा हा
त्याला घरात तिथं सोडला. घरात सोडला आणि सगळे कपडे काढला आणि तिकडे गाव भरून काय लागला.
काय म्हणतो?
हा अरे त्याला सांगतो अरे बाबा चड्डी घाल, चड्डी घाल नाही तुझी मुंबई बघतील.
होय होय
तरी पण काय ऐकाय तयार नाही. तरी पण नंतर मग कसा बसा कसा बसा त्यांनी चड्डी घातला.
घातला.
घातला आणि बाहेर अंगणात गोट्याने खेळत होता.
हा गोट्यानी तसाच होय ना?
हा गोट्याने खेळत होता तसाच. अरे आता चड्डी घातला त्यानं,
चड्डी घातला
हा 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 हा
आता चड्डी घातला आणि मग त्या गोट्याने खेळायला लागला.
होय काय?
आणि गोट्याने खेळायला लागला आणि दोन पोरी जायत होत्या मुंबईला, खरोखरच्या खरोखरच्या मुंबईला जात होत्या.
मुंबईला होय नाही? हा
काय जात होत्या आणि तिने विचारलं, ओ ताई नो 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 ताई नो नो, तुम्ही कुणीकडे जाता?
ताई, नो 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 नो.
हा अरे बारका पोरगा आहे ना ते बाबा.
होय होय होय
होय होय.
हा विचार त्या म्हणाला आम्ही मुंबईत जात आहो.
मुंबईत जातात.
त्या म्हणाला अहो मुंबईत जायला एवढा लांब कशाला पाहिजे, तुम्ही चड्डी काढला आणि म्हटलं ही काय मुंबई.
होय
मग
त्याने कानपडत नाही का रे?
अरे एवढूसा पोर त्याला काय कान पडत
अरे हा
तुझ्यासारखं असता ना
त्याला त्याला बरोबर कान पडत चक्कर आली असती त्यांना ह्याच्यासारखा असता तर.
चांगला असो कान पडला होय नाही? हा
मग
मग आणि तू काय म्हणाला माहिती काय, त्या बाय पोरी म्हणाला बाबा आम्हाला ह्या मुंबईत नाही जायचं, मोठ्या मुंबईत जायचं आहे.
हा होय नाही?
मग
मोठ्या मोठ्या
पोरगाला हुशार आहे तुझा रे.
माझा पोरगा आता पोरगा लय चतुर, त्यानं काय केला, अरे संध्याकाळी माझे बाबा आले की आता मला मोठी मुंबई दाखवते.
हा ए
असा आरामखोर आहे.
होय काय?
मग
हराम करून नाही हराम करून करून ठेवलास त्याला.
होय
तूच केला असेल मला वाटतंय.
हा चांगला शिकवायचा.
हा
आता मी काय तुम्हाला कशाला बोलवलं?
अरे तुला बोलले का देवबाप्पाने बोलला नाही हे काय तुझ्या पाठीमागे मग
कुणीकडे देव बाप्पा? पाठीमागं देवांच्या नमस्कार असो.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा आम्हाला कशाला बोलवलं?
आपल्याला चोरी करण्यासाठी जायचं आहे.
अहो पण त्या ठिकाणी जायचं कसं?
तुम्ही याची मुली चिंता करू नका, पण माझी एक अट आहे.
ती कोणती?
तुम्ही इथेच डोळे बंद करा आणि या माझ्या मागून. जर का तुम्ही इथेच डोळे उघडला तर इथेच अडकून बसाल. म्हणून म्हणतो इथेच डोळे बंद करा आणि या माझ्या मागून.
चालेल चालेल, चला चला.
चला चला लवकर चला.